राम राम भावांनो बहिणीनो, शेतकरी जीवन समजून घ्यायला काळीज पण शेतकऱ्याचंच लागतं, ते येऱ्या गाबळ्याचं काम नाहीये. आता तुम्ही बघू शकता गुडघ्या इतकला पाणी साचलेलं आहे या कपाशीत. हा, काय करायचं शेतकऱ्यांना? शेतकऱ्यांनी करायचं काय? इथलची जी व्यवस्था आहे ही इतकी भंगार आहे का तुम्ही विचार करा. जर मागच्या काळात विमान अपघातात जे लोक गेले त्यांना या सरकारनं 1 कोटी रुपये मदत केली, 1 कोटी रुपये. आणि पुरात वाहून गेलेल्या आमच्या शेतकरी भावाला 4 लाख रुपयाची मदत केली. म्हणजे तुम्ही विचार करा, मरण सुद्धा तुम्ही वाटून घेतलं. कारण विमानात बसणारा हायफाय माणूस होता, मग त्या हायफाय माणसाचं मरण 1 कोटी रुपयाला विकलं गेलं. आणि गरीब शेतकऱ्याचं जो स्वतः पुराच्या पाण्यात वाहून गेला त्याचं मरण 4 लाख रुपयात महाग गेलं. कसं जगायचं शेतकऱ्यांना सांगा तुम्ही? हा, हे काय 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 ही अवस्था आहे काय?
काय करणार आहे मग सांगा बरं तुम्ही आता. काय आहे? हे एवढं मोठं आणलंय आपण, लाख मोलच आणलं होतं. हे काय काय केलंय त्याच्यासाठी, काय काय किती कष्ट केले, किती किती काय काय केलं. मग आता काय करणार आहे? आता जर पाण्यानं जर या कैऱ्या भावा बहिणींनो सांगत हे बघ, ह्या कैऱ्या जर अशा जर गेल्या आता हे खुटणार आहे ह्यो कापूस. हं, ह्यो खुटोस तर राहीन का? हे बघ, झाडाचे लाल पानं व्हायला आले. बघ इकडं पण पानं उकळून चालले, म्हणजे लाल पानं झाले म्हणजे हे झाडं उपडे उपडे. एवढले मोठले झाडं करायला या शेतकऱ्याला किती कष्ट करावं लागले. हं, सांगा ना तुम्ही, किती खुरपण्या दिल्या, किती मटेरियल घातले, किती वेळेस ट्रॅक्टर मारला, कोणा कोण कोण उसने पैसे घेतले असतील. हं, करायचं काय?
आणि अर्थव्यवस्था काय करू राहिली आपली वाली?
हं,
इथलचे सरकार काय करू राहिलं? कर्जमाफी देतो. अहो लाज वाटली पाहिजे या सरकारला. या सरकारनं शेतकऱ्याला गुंठ्यासाठी 85 रुपये गुंठ्यानी मदत जाहीर केली. 85 रुपये गुंठा म्हणजे विचार करा तुम्ही, म्हणजे 3500 रुपये 4000 रुपये एकर.
अहो 85 रुपयाची शेतकऱ्याला औषधाची बाटली घ्यायला सुद्धा पैसे, तेवढे पैसे नाही ती 85 रुपये.
अहो एक शेतकऱ्याची एका एकराची एका कपाशीवरची फवारणी, एका एकराची फवारणी 5-5 हजाराच्या पुढे गेली.
आणि सरकार काय देऊ राहिलं? 3,500-4,000 रुपये एकर. लाज वाटली पाहिजे या सरकारला. हा, त्या सरकारच्या ज्या खुर्च्या आहेत का, त्या खुर्च्यावर जे लोक बसले ना, यांनी विचार केला पाहिजे का आपण शेतकऱ्याच्या पोटचे आहे का?
आता या शेतकऱ्याला रडायशिवाय पर्यायच राहिला नाही. करायचं काय भावा बहिणीनं सांगा तुम्हाला. आज एवढं मोठं लाख मोल शेत आणलं आम्ही, पीक आणलं हे, याच्याकडं पाहून अक्षरशः ढसढसा रडा येऊ राहिला रडायला. हा, काय करायचं काय पहा बरं हे. हा, करायचं काय नेमकं यांनी आपण आपण आता करायचं काय? हा
हे असं सगळं बांधाच्या वरून पाणी चाललंय.
हा, रडायशिवाय पर्याय नाही राहिला मात्र. आता रडू न काय होणार आहे? तोंड जोडायचे का रडायचं का नेमकं करायचं काय आता या पाण्यापुढं?
बोलणं सुचत नाही हो, बोलणं सुद्धा सुचत नाही आता.
सुसानाच काय तर काय हे पाहिले का बाबा भावा बहिणीनं? हे बाबा, हे बाबा, कैऱ्या सडल्या सडल्या डायरेक्ट.
दाखव दाखव, बाहेर काढ, बाहेर काढ, त्याला दाखव.
हे बाबा सडल्या सडल्या. आता ही कैरीत पाणी घुसलं, सडली, हे पाणी निघू राहिले.
काय राहिलं या, हे काय आहे हा? हा, अहो मायबाप सरकार, तुम्ही जे कपडे घालता का पांढरे शुभ्र कपडे, ते कपडे ह्याच कापसापासून तयार होते बरं का, ह्याच कापसापासून. तुम्ही जे खादीचे पांढरे शुभ्र कपडे इस्त्री करून लॉन्ड्रीत जाऊन ते ह्या कापसापासून तयार होते.
आणि ह्यो कापूस पिकवायला शेतकरी काय काय कष्ट करतो हं सांगा ना.
कोण न्याय देणार आहे आम्हाला सांगा तुम्ही? न्याय कोण देणार आहे? इथलची अर्थव्यवस्था, इथलची व्यवस्था, मी तर म्हणतो आता बोलू नये, बोलू नये, पण बोलतो का आम्ही आहे का हा शेतकरी धार लावून मुततो इथलच्या व्यवस्थेवर, धार लावून मुततो आम्ही इथलच्या व्यवस्थेवर. कारण हेच सरकार, हीच व्यवस्था जबाबदार आहे शेतकऱ्यांच्या या अवस्थेवर. लाजा वाटल्या पाहिजे यांना. काय राहिलं
काहीच नाही राहिलं. हे पाहिलं का?
बाबा काय?
काहीच नाही राहिलं. सडल्या त्या कैऱ्या सगळं. काहीच नाही राहिलं, काहीच नाही राहिलं, काही नाही राहिलं. किती किती कस तरी झालं होतं, कसे कसं कष्ट करून एवढं मला मागाचं पीक आणलं, म्हणलं यंदा तरी निदान काहीतरी होईन आपलं वालं. हं कायचं काय हो, काही खरं नाही.
आणि ही फक्त माझ्या एकट्याची परिस्थिती नाहीये भावांनो बहिणींनो, ही परिस्थिती आहे का महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांची आहे. जिथं जिथं अतिवृष्टी झाली का तिथलच्या सगळ्यांची परिस्थिती हीच आहे, हीच.
सगळ्यांकडं पाऊस आला ना तिकडं तिथं अख्ख्यांचे पिकं असेच गेले. अहो तुम्हाला काय सांगा, एक ठिकाणी सोयाबीन पाहिली, सोयाबीन पाण्यात डायरेक्ट म्हणजे तिचे शेंडे सुद्धा दिसत नाही, सोंगायला आलेली होती सोयाबीन.
अरे ही कपाशीच अर्धी अर्धी पाण्यात आहे.
मग सोयाबीन सोंगायला आलेली, मग त्या माणसानं करायचं काय, त्या शेतकऱ्यानं करायचं काय?
काय करायचं त्यांना शेतकऱ्याचं?
हा मग फाशी घेतल्याशिवाय पर्याय नाही ना त्याला. हा
तुम्ही बघितले असेल आमचे मागचे व्हिडिओ का आम्ही पहिल्यांदाच कपाशी केली बुवा, आम्ही आता लय आनंदात आहे, पीक पण जोरदार आलं होतं, सगळं सगळं आहे. काय हे काय नुकसान काय, अख्खे पाते गळून गेलेत, अख्खे पाते गळून गेलेत. भंगार व्यवस्था आहे त्याची, भंगार. शेतकऱ्यांचा आक्रोश, शेतकऱ्यांचा आक्रोश कळत नाही यांना. कर्जमाफी, अहो हे जे मुख्यमंत्री बसलेले का, हे काय म्हणले होते माहितीये का? हे म्हणले होते का आम्ही जर निवडून आलो ना तर आम्ही पहिलं कर्जमाफी करू. कुठे आहे कर्जमाफी, कुठे आहे? अहो त्या नांदेड परभणी भागात, इकडं आमच्या नगर जिल्ह्यातल्या कडाष्टी भागात अहो जनावर वाहून गेले, पण या सरकारला जाग येत नाही. हे फक्त आहे का जाणार. अहो पंचनामे करायला जे लोक येते का, बोलू नाही, प्रत्येक गावातले तलाठी असन, याचे व्हिडिओ पाहिला असन कोणा, जे पंचनामे करायला तलाठी येते का, अहो ते बांधावर सुद्धा येत नाहीत. पडीक वावराचं पंचनामा केलेला आहे,
अहो एक जण शेतकऱ्याच्या 42 का 46 म्हशी होत्या म्हशी, पण ह्या पुराच्या वाव याच्यात आहे का अख्ख्या वाहून गेल्या सगळ्या म्हशी वासरं, अवघी 2-3 म्हशी राहिल्या. त्यांना काय करायचं त्या शेतकऱ्यांना? 42 का 46 म्हशी वाहून गेल्या पुराच्या पाण्यात वाहून, आणि एक एक म्हैस जरा लाख लाखाची, त्यांना काय करायचं आज? अवघड परिस्थिती झालेली आहे, अवघड.
तोंड पाहून पंचनामे करते हो इथं, तोंड पाहून पंचनामे करतात. जर तो राजकीय पुढारी असला ना त्याचा पंचनामा वेगळा, सर्वसाधारण शेतकऱ्याचा पंचनामा वेगळा, आणि एकदम असा गरीब शेतकरी अल्पभूधारक शेतकऱ्याचा पंचनामा वेगळा. अशी परिस्थिती इथं.
अहो त्याच्यात सुद्धा कितका प्रकार करून ठेवील त्यांनी, पंचनामा करण्यात सुद्धा कितका प्रकार आहे, तोंड पाहून तोंड पाहून.
काय
काही नाही, काही नाही, काहीच नाही राहिलं, संपलं सगळं. आता ते पाहिलं का, अख्खं गेलं इकडं तिकडं. काय काहीच नाही, काहीच नाही.
हे बा सगळं पाणी, हे काय सगळं पाणी.
हा. गेले उकळ उकळ. इकडे इकडे हे पाहिलं किती काय पाहते.
काय लाज वाटती का? दाखितो तुम्हाला पाणी किती दाखितो. तर रे माझा गुडघा दुखतोय.
हळूच हळूच हळू हळू.
काय शेतकऱ्याच्या पिकात गुडघे इतकं पाणी.
अख्खी पाती गळून गेली हा. अख्खी पाती गळाली हा. अख्खे गेलं नाही. हम्म?
काय करायचं शेतकऱ्यांनी? का शेतकरी आत्महत्या करणार नाही? आणि शेतकऱ्यांनी आत्महत्या केली तर हेच लोक म्हणणार दारू प्यायला कर्ज घेतलं होतं, फेडायचं जीवर आलं. अहो उद्योगपतींचे का कोटीचे कर्ज माफ करते सरकार, पण शेतकऱ्याला कर्जमाफी देऊ शकत नाही हे सरकार. या शंड सरकारचा आहे का आम्ही शेतकऱ्याच्या वतीने का जाहीर निषेध करतो बुवा आज. काय वाटतं तुम्हाला? आणि तुमच्याकडे पण असाच पाऊस झाला का? ही वस्तुस्थिती आहे का? मांडा तुम्ही प्रत्येकाने. आणि सोशल मीडियावर जे लोक काम करते का शेतकऱ्याचे पोरं, त्या प्रत्येकाने त्याच्या स्वतःच्या वावरातले व्हिडिओ आहे का सोशल मीडियावर टाका. या सरकारला जाणीव येऊन द्या आणि हॅशटॅग वापरा ओला दुष्काळ. लाजा वाटल्या पाहिजे या सरकारला सुद्धा. कुठे आहे कृषी मंत्री? आता कृषी मंत्र्याला हे नाही दिसणार ना, बरोबर आहे की नाही भावानो बहिणीनो? जर कृषी मंत्री जिवंत असेल ना तर त्यांनी हे शेतकऱ्याच्या बांधावाला या एकदा विमानातून आणि हेलिकॉप्टर मधून पंचनामे होत नाही आणि नुकसानाची पाहणी सुद्धा होत नाही. त्यांचं विमान, त्यांचं हेलिकॉप्टर आहे का एकदा शेतकऱ्याच्या बांधावर आणा म्हणा. बरोबर आहे का भावानो बहिणीनो? काय वाटतं तुम्हाला? नक्की व्हिडिओला कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, या शेतकऱ्याच्या भावना मी तुम्हाला सांगितल्या का, ते नक्की कमेंट करा. सगळ्यांना तरी पण सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.